नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल. जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे जून दोन हजार तेवीसमध्ये Jalgaon त झालेल्या शासन आपल्या दारी कार्यक्रमाच्या जाहिरातीचा व्हिडिओ सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियावर जाहिरात म्हणून प्रसिद्ध केल्याचे देयके मिळाले नसल्याचा आरोप व्यावसायिक निलेश वर्मा यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत केलाय. या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री कार्यालयाला देखील पत्र पाठवले असून अद्यापपर्यंत त्यांना दाद मिळाली नसल्याचे त्यांनी सांगितले. शासनाकडून देयके न मिळाल्याने माझी आर्थिक परिस्थिती कोलमडली असल्याचे सांगत आत्महत्या करण्याची वेळ आली असल्याची भावना वर्मा यांनी व्यक्त केली आहे. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, Jalgaon.
हजार तेवीसला झालेल्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमासाठी माझ्या कंपनीला व्हिडिओ जाहिरातीचा व्हिडिओ तयार करणे आणि माध्यमांवर तो ती जाहिरात प्रसिद्ध करणे याचं काम जिल्हाधिकारी साहेब, तत्कालीन जिल्हाधिकारी श्री अमन मित्तल यांनी माझ्या कंपनीला दिलं होतं. आणि ते बिल दिल्यानंतर त्यांची बदली झाली आणि त्यानंतर आज आठ महिने झाले मी त्या बिलाच्या मागणीसाठी वणवण भटकतो आहे. मला ते बिलची रक्कम जी आहे ती मिळत नाही आहे. मी मुख्यमंत्री कार्यालयाला पण तक्रार केली, पण तिकडनंही मला काही प्रतिसाद मिळाला नाही. फक्त तुमची जी मागणी आहे ती रेव्हेन्यू डिपार्टमेंटला तुमची तक्रार फॉरवर्ड केली आहे इतकंच उत्तर मिळालं. जिल्हाधिकारी साहेबांनी चौकशी समिती स्थापन केली, त्या समितीने अहवाल दिला की या लोकांनी कामं केलेले आहेत आणि यांना बिलं देण्यास हरकत नाही. तरीही मला माझं बिल मिळत नाही आहे आणि त्यामुळे मी इतका नैराश्यात गेलो आहे की मी व्यवसाय करू शकत नाही, कारण की याच्यावर खर्च केलेला पैसा हा मी माझ्या व्यवसाय वाढीसाठी घेतलेलं कर्ज होतं, ते पैसे मी या कार्यक्रमाच्या जाहिरातीवर खर्च केले होते आणि आज मी व्यवसाय करू शकत नाही त्या पैशांच्या कमतरतेमुळे. व्यवसाय नसल्यामुळे घरगुती माझे जे खर्च आहेत ते मी करू शकत नाही आहे, मुलींचे खर्च आहेत, आईचा आजारपण आहे आणि हे करू शकत नसल्यामुळे ना एक नैराश्य आलेलं आहे. आणि खूप वेळेस मनात विचार येतो की आपण काहीतरी खाऊन झोपून जावं जेणेकरून हा आयुष्याच्या कटकटीतून आपण मुक्त होऊ, पण मुलांकडे बघितल्यानंतर तसं करता येत नाही. पण या नैराश्यात मला ढकलण्यासाठी मी कारणीभूत धरेल मुख्यमंत्री साहेबांना की ज्यांनी त्यांच्या या फ्लॅगशिप कार्यक्रमासाठी आमच्यासारख्या व्यावसायिकांना वेठीस धरलं. शासन आपल्या दारी म्हणता म्हणता शासन आपल्या दारी आणि व्यावसायिकांना बनवी कर्जबाजारी हेच मला वाटायला लागलं आहे. तर मी विनंती करतो सरकारला की कृपया आमचे देयकं लवकरात लवकर द्यावे आणि आम्हाला या त्रासापासून मुक्त करावं.